नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं सोमवारी आचार्य 108 विशुद्ध सागरजी महाराज यांचे ससंग आगमन होणार असून यावेळी त्यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रम संपन्न होणार आहेत. या सर्व धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन दिगंबर जैन मंदिर कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. जैन धर्मीय आचार्य 108 विशुद्ध सागरजी महाराज हे सध्या पश्चिम महाराष्ट्रात ससंग आपला विहार करीत असून शिरोळ तालुक्यातील नांदणी इथं त्यांचा चातुर्मास निश्चित झाला आहे. आचार्य विशुद्ध सागरजी यांचे रुकडी इथं आगमन होणार हे समजताच रुकडीसह पंचक्रोशीतील जैन धर्मियात उत्साहाचे वातावरण पसरले आहे. सोमवारी दुपारी 3 वाजता आचार्यश्री संघाचे कुंतुगिरीहून रुकडी नगरीमध्ये प्रवेश होणार आहे. मराठी शाळेजवळ त्यांचे जोरदार स्वागत होणार आहे. मंगळवारी सकाळी 6:30 वाजता मंदिरात मूलनायक आदिनाथ तीर्थंकर यांचा पंचामृत अभिषेक, 10 वाजून 15 मिनिटांनी आहारचर्या, दुपारी 4 वाजता प्रवचन आदी कार्यक्रम संपन्न होणार आहेत. यावेळी नांदणी मठाचे जगद्गुरू जगतपूज्य जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांचेही सानिध्य लाभणार असून आचार्य विशुद्ध सागरजी महाराज यांच्यासह संघस्थ 26 मुनी यांचाही प्रवेश होणार असून सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच शीतल खोत यांच्यासह सर्व सदस्य व प्रशासनाचेही यासाठी विशेष सहकार्य लाभत आहे. कार्यक्रमाचा परिसरातील श्रावक श्राविकांनी पुण्यलाभ घ्यावा असे आवाहन अध्यक्ष रवींद्र डिग्रजे यांनी पत्रकार परिषदेत केले. यावेळी उपाध्यक्ष शांतीनाथ कोगनोळे, आदिनाथ किनिंगे, शीतल देसाई, मनोहर पाटील, जयमाला खोत, संघनायक समेत चिंचवाडे, संघनायिका सुवर्णा पाटील, मंगल चिंचवाडे, अमित खोत, शांतीनाथ खोत, रोहन देसाई, विधानाचार्य प्रवीण उपाध्ये, संजय खोत, किरण चौगले, सुदर्शन पाटील यांच्यासह श्रावक श्राविका उपस्थित होत्या. रुकडीहून शिवसिद्ध न्यूजसाठी रोहन देसाई.
परमपूज्य आचार्य श्री 108 विशुद्ध सागर महाराज यांचे सोमवारी दिनांक 8 रोजी दुपारी 4 वाजता रुकडी येथे आगमन होणार असून त्यांच्यासोबत इतर 26 त्यागी नांदणी मठाचे जिनसेन भट्टारक महास्वामी व कोल्हापूर मठाचे भट्टारक लक्ष्मीचंद भट्टारक महास्वामी हे लाभणार आहेत. मंगळवारी त्यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रम, दुपारी 4 वाजता प्रवचन होणार आहे. तरी सर्व श्रावक श्राविकांनी याचा लाभ घ्यावा.